Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
सूफी संत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह उर्साच्या पार्श्वभूमीवर दर्ग्यावर अनेक भाविकांकरिता युवा नेते तनवीर मुजावर यांच्याकडून मोफत चहा, सरबत, पाणी यांची सोय करण्यात आली होती. यांचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या हस्ते करण्यात आला. हे भाविकांना सर्वोत्तम आधार ठरत आहे. या पानपोई आणि अन्नछत्राच्या माध्यमातून पुण्य कमवण्याचा प्रयत्न दानशूरांतर्फे करण्यात येतोय. सूफी संत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह उरूस राज्यात प्रसिद्ध आहे. दरवर्षी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या भाविकांची सेवा घडावी यासाठी दरवर्षी युवा नेते तनवीर मुजावर यांच्याकडून यंदाही सरबत, उसाचा रस, पाणी पाऊचसह विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचं मोफत वाटप होतोय. मुजावर परिवाराकडून गेल्या सोळा वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातोय. भाविकांना चहा, ज्यूस आणि पाण्याचे पाऊच वाटप करण्यावर भर दिला जातोय. या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. मोफत चहा पाण्यामुळे भाविकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. अगदी अठ्ठेचाळीस तास या सुविधा उपलब्ध झाल्यानं भाविकांची सोय होतीये.
ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह दर्गा, त्या दर्ग्याच्या आम्ही मुजावर आहे आणि त्या दर्ग्याच्या मुजावर असल्यामुळे त्यांचं जे उरूस दरवर्षी आठ रजबला भरवला जातो सगळ्या मुजावर परिवारातर्फे, तर त्या उर्सानिमित्त जवळपास सोळा वर्ष झाले आज मी ती उसाचा रस, ज्यूस, चहा, पाणी हे वाटप करत राहतो मुजावरातर्फे. दर्ग्याच्या उर्सानिमित्त सगळ्या लोकांना, येणाऱ्या नागरिकांना, गोरगरीब लोकांना, जी सगळ्या लोकांना याचा लाभ घेण्यात यावा फुकटमध्ये सोळा वर्ष मी करत आलेलो आहे. आणि बारा वर्ष मी आठवडा बाजारात टिपू सुलतान चौकात केलं आणि चार वर्ष झालं हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गाच्या परिसरामध्ये हे वाटपचा कार्यक्रम करत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.